आम्ही 17, सर्वांना खतरा. जालन्यात एमआयएमचा शड्डू, इम्तियाज जलील यांची उद्या तोफ धडाडणार. Jalna. Jalna महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजताच राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सर्वच प्रमुख पक्षांनी कंबर कसली असताना आता एमआयएम देखील पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरली आहे. एमआयएमने Jalna महापालिकेसाठी आपले 17 उमेदवार रिंगणात उतरवले असून पक्षाचे जिल्हाध्यक्ष Shaikh Majed यांनी विरोधकांना थेट आव्हान दिले आहे. आम्ही 17, सर्वांना खतरा. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना Shaikh Majed यांनी आक्रमक पवित्रा घेतला. आम्ही संख्याबळाने 17 असलो तरी या 17 उमेदवारांचा धसका सर्वच विरोधकांनी घेतला आहे. आम्ही 17 आहोत आणि आमच्यापासून सर्वांना खतरा आहे, असे म्हणत त्यांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्या या विधानामुळे महापालिकेच्या रणधुमाळीत आता चांगलीच रंगत येणार असल्याचं दिसत आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांची सभा. या 17 उमेदवारांच्या प्रचारार्थाने एमआयएमने जोरदार शक्तीप्रदर्शनाची तयारी केली आहे. पक्षाचे फायरब्रँड नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांची भव्य प्रचार शुभारंभ सभा आयोजित करण्यात आली. नव्या वर्षात कोणता बॉम्ब टाकणार? नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच 2 जानेवारीला होणाऱ्या या सभेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. इम्तियाज जलील आपल्या भाषणातून सत्ताधारी आणि विरोधकांवर काय टीका करतात आणि कोणता राजकीय बॉम्ब टाकतात याची उत्सुकता नागरिकांमध्ये शिगेला पोहोचली आहे. Jalna महानगरपालिकेच्या या निवडणुकीत एमआयएमच्या या 17 उमेदवारांमुळे कोणाचे गणित बिघडणार आणि कोणाला फटका बसणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
MIM पक्षाचे 17 उमेदवार हे मैदानात उतरलेले आहेत. अभी हम है 17 और हमसे है सबको खतरा, यही भूमिका ही Jalna शहरामध्ये कालपासून चर्चेचा बाजार उठलेला आहे. यामुळेच आम्ही आमची रणनीती जी आहे सर्वात आधी आम्ही जाहीर केलेली आहे. आमचे नेते, आमचे फायर ब्रँड नेते माननीय माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांची उद्या संध्याकाळी 7 वाजता रजा चौक जमजम हॉटेल समोर ही भव्य दिव्य सभा होणार आहे. या सभेसाठी माननीय इम्तियाज जलील साहेब, त्यांच्यासोबतच समीर साजिद बिल्डर साहेब, शारेक नक्षबंदी साहेब, आमचे ॲडव्होकेट शफीक भाऊ साहेब आणि महाराष्ट्राचे अजून जे काही दिग्गज नेते आहेत हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर
जलील साहेब व्यतिरिक्त पुढील काळात निवडणुकीच्या प्रचारासाठी कोणते फायरब्रँड नेते उपस्थित राहणार?
बरोबर, जलील साहेब यांच्यासोबतच जे आहे तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे की आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, हैदराबादचे आमचे सगळे आमदार, हैदराबादचे नगरसेवक, बिहार येथे जे नवनिर्वाचित आमदार जिंकून आलेले आहेत ते सुद्धा Jalna शहर महानगरपालिकेमध्ये आमच्यासाठी, आमच्या उमेदवारांसाठी प्रचार करण्यासाठी येणार आहेत. मला सर्वसामान्य नागरिक जनतेला आवाहन करू इच्छितो की उद्या जी इम्तियाज जलील साहेब यांची सभा होणार आहे, आपण जास्तीच्या जास्त संख्येने जमजम हॉटेल समोर काल संध्याकाळी, उद्या संध्याकाळी आपण जमा व्हावे ही मी आपल्याशी विनंती करतो.
तुमचे उमेदवार मैदानात उतरतात, राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे, राजकीय पारा तापलेला आहे, काय सांगा?
सर्वात तर आधी प्रश्न हा असा आहे की एमआयएमच्या कॅन्डिडेटवर, एमआयएमच्या उमेदवारांवर खूप प्रेशर आणला गेला की एमआयएमचे उमेदवार Jalna शहरामध्ये उभा राहू नये म्हणून. सगळ्या पार्टीच्या नेत्यांनी, जे बाहुबली आहेत त्यांनी दडपण आणलं, त्यांनी प्रेशर आणलं, परंतु त्यांना न जुमानता सर्वसामान्य नागरिकांसाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. तर ठीक आहे, कोणी कितीही ताकद लावू द्या, सर्वसामान्य जनता ही आमच्या पाठीशी आहे. बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या पाठीशी आहे आणि इम्तियाज जलील साहेब यांना मानणारा वर्ग आहे. तर मला हा पूर्ण अपेक्षा आहे आणि पूर्ण मला असं वाटतं की Jalna शहरातील नागरिक एमआयएम पक्षासोबत उद्या आपल्याला बघायला मिळेल की हजारोच्या संख्येने उद्या इम्तियाज जलील साहेब यांच्या सभेसाठी लोक जमा होतील.